आज आपण खूप सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात कस्टर्ड केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आज आपण हा केक दोन वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, एक आप्पेपात्रात आणि दुसरा प्रसादाच्या द्रोणात. तर चला बघूया कसं बनवायचं. नमस्कार, मी सारिका, सारिका's किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी इथे घेतलेली आहे बारीक केलेली साखर, तर अर्धा कप घेतलेली आहे. दोन tablespoon milk powder, milk powder optional आहे. त्यानंतर टाकून घ्यायचं आहे बेकिंग पावडर एक टेबलस्पून, बेकिंग सोडा अर्धा टेबलस्पून. त्यानंतर फूड कलर, हा येलो कलर घेतलेला आहे मी, हे पण ऑप्शनल आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला एक छान कलर यावा म्हणून मी तो कलर वापरलेला आहे. त्यानंतर अर्धा कप दूध, वन फोर्थ कप तेल. तर आता हे छान फेटून घ्यायचं आहे, याच्यात अजिबात गुठळी राहायला नको, तर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान फेटून झालेलं आहे. यावर मी एक चाळणी ठेवून घेणार आहे. त्यानंतर लागणार आहे मैदा, तर मी इथे एक कप मैदा घेतलेला आहे. तर हा मैदा अर्धा अर्धा करून मी चाळून घेणार आहे. तर राहिलेला अर्धा कप मैदा तोही व्यवस्थित चाळून घेते. आता हे झालं आहे सगळं व्यवस्थित चाळून. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यातही अजिबात गिठोडी राहायला नको. अर्धा कप दूध अगदी करेक्ट माप आहे, त्यामुळे वरून अजिबात दूध टाकू नका, ते व्यवस्थित होऊन जातं. बघू शकतात छान एकसारखं फेटलं गेलेलं आहे, छान क्रीमी तयार झालेलं आहे. त्यानंतर टाकून घेणार आहे कस्टर्ड पावडर. तर मी हे इथे अर्धा चमचा घेते, हाफ टेबलस्पून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे अशा पद्धतीने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर मी आता इथे द्रोण घेतलेले आहे, जे आपण सत्यनारायणच्या प्रसादाला वापरतो तेच घेतलेले आहेत. तर दोन दोन असे घेतलेले आहेत मी. आता यात मी केकचं बॅटर टाकून घेणार आहे आणि अर्धच टाकून घेणार आहे, कारण नंतर ते केक फुलून येतो. तर मी आता चमच्याच्या मदतीने टाकून घेते. आता केक बॅटर द्रोणमध्ये व्यवस्थित टाकून झालेले आहेत. त्याला एकदा टॅप करून घ्यायचे आहे, म्हणजे एअर बबल्स निघून जातील. बघू शकतात. तर मी अगोदरच प्रीहीट करून ठेवलेलं होतं. तर मी इथे एका पॅनमध्ये ठेवते, त्यात ही गोल रिंग ठेवून घेतली आहे. ती प्लेट यावर ठेवून देणार आहे. आता याला झाकून वीस ते पंचवीस मिनटं बेक करून घेईल. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Sarika's Kitchenला subscribe करा. तर मी इथे घेतलेलं आहे आप्पेचं भांडं, त्याला अगोदर तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावर मैदा टाकून घेणार आहे. तर आता हे एक्स्ट्राचं मैदा मी झटकून घेणार आहे. तर हे झटकून झालेलं आहे. आता यात मी केकचं बॅटर टाकून घेते. तर आता मी ते तवा गरम करून ठेवलेला होता, त्यावर आता आप्पेचं भांडं ठेवून याला झाकून देते. तर हे पण मी वीस ते पंचवीस मिनटं बेक करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकतात की पॅनमध्ये जे ठेवलं होतं ते हळूहळू बेक व्हायला लागले, छान फुलून आलेले आहेत. छान त्याचा कलरही बदललेला आहे. तर आता हा केक तयार झालेला आहे, चेक करून घेऊ.
तर बघू शकतात अजिबात चिपकलेला नाही आहे. तर छान बेक झालेला आहे. तर मी याला काढून घेते. वरूनही व्यवस्थित बेक झालेला आहे. तर दुसरे जे आप्याच्या भांड्यात ठेवले होते तेही बघून घेऊ. तर तेही आता छान तयार झालेले आहेत. त्यांनाही चेक करून घेते. हेही अजिबात नाही चिपकलेले आहेत, व्यवस्थित झालेले आहेत, बघू शकतात. तर मी आता दोघंही तुम्हाला काढून दाखवते. तर हे द्रोणमध्ये बनवलेले आहेत. तर ते किती फुलून आलेले आहेत की एकमेकांना चिपकून गेलेले आहेत. तर छान फुललेत, बघू शकतात, हेही छान झाले आहेत. तर मी तुम्हाला द्रोणमधला एक केक काढून दाखवते. हे बघा, अगदी इझी द्रोण निघतोय. तर पूर्णच व्यवस्थित निघालेला आहे, अजिबात चिपकलेला नाही आहे. तर बघू शकतात किती छान सॉफ्ट तयार झालेले आहेत, स्पॉन्जी तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला तोडून दाखवते. तर आतमधूनही छान जाळीदार तयार झालेला आहे, कच्चा अजिबात नाही आहे, खूप छान झालेला आहे. तर मी आप्पेमधलाही केक तुम्हाला दाखवते. तर त्यालाही काढून घेते. तर तो सुद्धा इझी निघतोय, अजिबात चिपकलेला नाही आहे. बघू शकतात अगदी इझी निघाला आहे. खालूनही छान शेकलेला आहे, तोही छान सॉफ्ट झालेला आहे. तर बाकीचेही काढून दाखवते, म्हणजे तेही चिपकले आहेत किंवा छान झाले समजून जाईल. तर तेही छान झाले.
तर मी आप्पेच्या भांड्यातले सर्वच केक काढून घेतलेले आहेत. बघू शकतात अगदी एकसारखे निघालेले आहेत आणि छान तयार झालेले आहेत. मुलांना काहीतरी असं नवीन शेपमध्ये खायला नक्कीच आवडेल, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आप्पेच्या भांड्यामध्ये सुद्धा आणि द्रोणमध्ये सुद्धा. द्रोणमध्येही इझी होतात, अजिबात द्रोण फाटत नाही, फक्त दोन दोन द्रोण ठेवून घ्यायचे आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe केलं नसेल तर चॅनलला नक्की subscribe करा. धन्यवाद.